आटपाडी येथे 6 महिन्याच्या गर्भवती महिलेचा गर्भपात करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याप्रकरणी पीडित महिलेचा पती विजय लक्ष्मण बालटे, सासू मीनाक्षी लक्ष्मण बालटे राहणार आटपाडी व परिचारिका मनीषा दीपक आवळे राहणार सांगोला यांच्या विरोधात ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर वृषाली राऊत यांनी तक्रार दिली आहे. या प्रकरणामुळे तालुक्यात खळबळ उडाली असून यापूर्वी असे प्रकार घडले असण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की आटपाडी ते दिघंची रस्त्यावर दरबार हॉटेलच्या बाजूला आवळा ही कारखाना पाटी रस्ता आहे. येथे रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास येथून आतील बाजू 100 मीटर अंतरावर असलेल्या शेतातील घरामध्ये पिढीला गोळ्या, इंजेक्शन देऊन गर्भपाताचा प्रयत्न सुरू होता. पीडितेला यापूर्वी 8 वर्षाची व 4 वर्षाची अशा 2 मुली आहेत. सध्या ती 24 आठवड्यांची व 5 दिवसांची गर्भवती आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वृषाली राऊत यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात येऊन घटनेची माहिती पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांना दिली. पोलिसांनी तातडीने डॉक्टर राऊत यांच्या समवेत घटनास्थळी धाव घेतली. जिल्हा शल्य चिकित्सकांचे पथकही घटनास्थळी पोहोचले. त्यांना घटनास्थळी गर्भपात करण्यासाठीचे साहित्य आढळून आले. पोलिसांनी कारवाई करत पीडित महिलेचा पती विजय बालटे, सासू मीनाक्षी बालटे व परिचारिका मनीषा आवळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून याप्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.